Kolhapur जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील प्रभाग रचना योग्य पद्धतीनं आणि वेळेत पूर्ण करा, अशी सूचना राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी जिल्हा प्रशासनाला केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंबंधी जिल्हास्तरीय आढावा बैठकीत त्यांनी ही सूचना केली.
सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. आज राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. त्यामध्ये जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी चित्रफितीद्वारे जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची पूर्वतयारीबाबत माहिती दिली. यामध्ये EVM, मतदान केंद्रांची व्यवस्था, मतदान केंद्रावर मतदारांना दिल्या जाणाऱ्या सुविधा यासह अन्य माहिती जिल्हाधिकारी येडगे यांनी दिली. यानंतर बोलताना निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रभाग रचना वेळेत आणि योग्य पद्धतीनं करा, अशी महत्त्वाची सूचना केली. याचबरोबर ही निवडणूक प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं पार पाडण्याचं आवाहन केलं. यावेळी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, पल्लवी पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.